आज आपण मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी दोन मस्त अशा खमंग रेसिपीज बनवतोय. तर हे दोन्ही प्रकार खूप हेल्दी आहेत, शिवाय पोटभरीचे सुद्धा, आणि मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील खूप आवडतील. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता किंवा रात्रीच्या वेळेस कधी आपल्याला काही वेगळं खावंसं वाटतं आणि फक्त एकच डिश बनवायची असते, तर अशा वेळेस तुम्हाला हे बनवता येतील. तर पटकन आता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण तांदळाचे आप्पे बनवतोय. तर यासाठी इथे मी 1 कप बाजारात जे इडलीचे तांदूळ मिळतात ते घेतले आहेत. तर तुम्ही यासाठी कुठलाही तांदूळ वापरला तर चालेल. हे तांदूळ मी 2 वेळेस पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर 3 तास पाण्यात भिजवत ठेवले होते. तुम्ही रात्रभर भिजवत ठेवले तरी काहीच हरकत नाही. आणि यासाठी तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, कुठलाही रोज ज्याचा भात बनवता तो वापरला तरी चालेल. आता 3 तास झाले आहेत तर हे तांदूळ आपले छान भिजलेले आहेत. यातलं पाणी काढून टाकूया आणि हे तांदूळ आता एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत आणि मिक्सरच्या भांड्यात घालून हे वाटून घ्यायचेत. आणि वाटताना गरजे इतकंच यामध्ये पाणी घालायचं, फार जास्तही पाणी घालू नका. तर अशा पद्धतीने हे तांदूळ मी इथे वाटून घेतलेत. चमच्यावर घेऊन दाखवते, फार बारीक केलं नाही, आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे वाटून घेतलंय. माझ्या हाताला थोडीशी खरखर लागतीये, तर असेच आपल्याला वाटून घ्यायचेत. थोडं रवाळ पीठ असलं म्हणजे हे आप्पे खायला खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी तयार होतात. तर हे पीठ आता आपण बाजूला ठेवूया. इथे मी आता एक मोठ्या आकाराचा उकडलेला बटाटा घेतला आहे, तो बारीक करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे हे पाव भाजण्याचं आहे, त्यानेच मी बारीक करून घेते. तुम्ही एखाद्या चमच्याने किंवा अगदी हाताने बारीक करून घेतलं तरी चालेल, फक्त आपल्याला हे पूर्ण बारीक करायचं आहे. तर आता व्यवस्थित हा बटाटा चुरून झालेला आहे. यामध्ये हे तांदळाचं मिश्रण घालूया. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पीठ राहिलं होतं, तर यामध्येच मी पाणी घातलं आणि हे पाणी या पिठामध्ये घालूया. मीठ घालायचंय आणि हे सगळं आता चमच्याने मिक्स करून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा एकत्र करून घेऊ शकता, म्हणजे अगदी व्यवस्थित मिक्स होतं. यावरून घालण्यासाठी आता एक फोडणी तयार करून घेऊया. तर छोट्या कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातलंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे.
अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान तडतडायला लागले की 1 चमचा उडदाची डाळ घालायची आहे. तर उडदाची डाळ घातल्यानंतर मी गॅस बंद केला आहे, कारण कढई खूप गरम आहे, त्यामध्ये हे सगळं परतल्या जाईल. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या घालायच्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं पण हाताने मी तोडून घेतली होती, म्हणजे त्याचा स्वाद या तेलामध्ये छान उतरतो. तर आता इथे आपली फोडणी तयार आहे. काही भाज्या पण मी कट करून घेतल्या आहेत, तर त्या यामध्ये घालायच्या आहेत. एक कांदा बारीक चिरून घेतला होता, एक गाजर पण किसून घेतलं होतं. पाव कप हिरवे मटार घालूया आणि पाव कप स्वीटकॉर्न पण घालायचे आहेत. तर भाज्या तुमच्याकडे ज्या असतील त्या तुम्ही घालू शकता. आणि पाव कप ओलं खोबरं पण मी किसून घेतलं होतं, तर ओलं खोबरं यामध्ये खूप छान लागतं, जरूर घाला. आणि आता ही तयार फोडणी या पिठावर घालूया. सगळं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि गरज पडली तरच पाणी घालायचंय. तर मस्त असं कलरफुल हे मिश्रण तयार झालंय, खूप छान दिसतंय. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, तर मी आणखी थोडं पाणी यामध्ये घातलंय. परत चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर आता हे मिश्रण असं तयार झालंय. यामध्ये 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालूया. त्यावरून थोडंसं पाणी घालायचंय किंवा तुम्ही अर्धा चमचा सोडासुद्धा घालू शकता. आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे मिश्रण फेटून घ्यायचंय. फार वेळ याला फेटायचं नाही, हलकसंच मिक्स होईपर्यंतच फेटायचंय आणि लगेच आप्पे बनवायचेत. बरेच जण इनो किंवा सोड्याशिवाय रेसिपी दाखवा असं म्हणतात, पण इनो घातल्यामुळे पदार्थ एकदम हलका होतो आणि आपल्याला इन्स्टंट बनवायचं असतं. आणि ॲसिडिटी झाल्यावर किंवा पोट खराब झाल्यावर आपण इनो घेतोच, त्यामुळे थोडंसं इनो वापरलं तर काहीच हरकत नाही. गॅसवर मी आधीच आप्पे पॅन गरम करायला ठेवला होता, छान गरम झालेला आहे. प्रत्येक खाण्यात आता थोडं तेल घालायचं आहे आणि सगळीकडे ते पसरून घेऊया. नंतर यामध्ये पीठ घालायचं आहे, थोडीशी जागा अगदी फुलायला ठेवायची. तर सगळ्या खाण्यात मी आता पीठ घालून घेतलंय. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवूया आणि यावर झाकण ठेवून हे भाजून घ्यायचेत. तर साधारण आता 3 ते 4 मिनिट झाली आहेत, झाकण काढून पाहूया. मस्त असे हे आप्पे फुगले आहेत. कडेने थोडंसं तेल सोडायचंय, तर तेल तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे वापरू शकता.
पलटून घ्यायचेत. मस्त असे भाजल्या गेलेत, खूप छान याला रंग आलाय. मधल्या भागातले आप्पे पटकन भाजले जातात, पण कडेचे भाजायला थोडासा वेळ लागतो. तर गॅसची फ्लेम आता थोडीशी मोठी करूया आणि हे कडेचे पण चांगले भाजून घ्यायचेत. खालच्या बाजूनी आता हे झालेले आहेत, पलटून घेऊया. एकदम मस्त असे भाजल्या गेलेत. उलटसुलट करून छान भाजून घ्यायचेत आणि दोन्ही बाजूने भाजून झाले की मग काढून घ्यायचेत. तर अगदी मस्त असे हे खरपूस दिसतायत. आता काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे पण भाजून घ्यायचेत. तर साधारण 3 ते 4 जणांना नाश्त्यासाठी पुरतील इतके आप्पे आपण घेतलेल्या साहित्यातून तयार होतात. यासोबत खाण्यासाठी आता एक झटपट चटणी बनवूया. 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे मी काप करून घेतले, ते एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत. 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून डाळवं, 1 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे. भाजलेले शेंगदाणे नसतील तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरला तरी चालेल. थोडीशी चिंच घालूया किंवा तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता पाणी घालून मिक्सरमधून ही चटणी वाटून घेऊया. थोडंसं वाटून घेतल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. असं केल्यामुळे चटणीला छान रंग येतो आणि परत ही फिरवून घेऊया. तर इथे मी आता चटणी वाटून घेतली आहे, काढून घेऊया. तुम्ही ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकता, पण यावरून घालण्यासाठी मी एक फोडणी तयार करून घेतली आहे तेल मोहरीची. मोहरी छान तडतडायला लागली की लाल मिरची घालायची आणि या चटणीवर आता ही तयार फोडणी घालूया. तर मस्त अशी आपली खमंग चटणी आणि खुसखुशीत आप्पे दोन्हीही तयार आहेत. खायला हे आप्पे एकदम भारी लागतात. कच्च्या तांदळाचे असल्यामुळे कुरकुरीतपणा यामध्ये येतो आणि गरम गरम तर छान लागतातच, पण थोडे थंड झाले तरी मस्त लागतात. चटणीसोबत किंवा चटणी करायला जमलंच नाही तर अगदी सॉससोबत सुद्धा तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता आणि घरात सगळ्यांना सुद्धा नक्कीच हे आवडतील. तर कमेंट करून मला अवश्य कळवा. आता आपण भरपूर भाज्या घालून पराठ्याचा एक नवीन खमंग व रुचकर प्रकार बनवतोय. तर याला तुम्ही मंचुरियन पराठा म्हणू शकता. यामध्ये मी सगळे पौष्टिक पदार्थ वापरले आहेत. तर इथे मी आता काही भाज्या चिरून घेतल्या आहेत. कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत ते पाहूया. 1.25 कप मी पत्ताकोबी अगदी बारीक चिरून घेतली आहे. एक गाजर किसून घेतलंय. मध्यम आकाराची एक सिमला मिरची आणि मध्यम आकाराचा एक कांदा घेऊन त्याला चॉपरमधून बारीक केलंय. तर तुम्ही कोबीसुद्धा चॉपरमधून बारीक करून घेऊ शकता.
एका भांड्यामध्ये या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. पत्ताकोबी, किसलेलं गाजर, सिमला मिरची, कांदा, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा काळी मिरी पूड. मुलांना फार तिखट नको असेल तर काळी मिरी पूड घातली नाही तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी आता 1 टेबलस्पून टोमॅटो केचप घेतलाय, तो पण घालूया. यामुळे थोडीशी आंबूस चव छान येते. आता हा मंचुरियन पराठा आहे, तर यामध्ये सोया सॉस आणि रेड चिली सॉस घालतात, पण मी ह्याला पौष्टिक बनवायसाठी यामुळे हे दोन्ही घातलेलं नाही. पण कधी पाहुण्यांसाठी बनवत असाल किंवा रविवारी बदल म्हणून तुम्हाला बनवायचा असेल तर सोया सॉस आणि चिली सॉस थोडा घालू शकता. सगळं आता हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. तर मस्त असं हे मिश्रण कलरफुल दिसतंय. यामध्ये आता पीठ घालायचंय. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय. सुरुवातीला आपण 4 ते 5 चमचे हे तांदळाचं पीठ घालूया आणि गरज पडली तर आणखी नंतर घालायचंय. आणि इथे मी आता गव्हाचं पीठ घेतलंय, तर हे आपण 3 ते 4 चमचे घालणार आहोत. तांदळाच्या पिठापेक्षा निम्म मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे हा पराठा एकदम क्रिस्पी तयार होतो आणि खायला पण मस्त लागतो. हाताने चांगलं दाबून मिक्स करायचं आहे आणि पाणी घालून नंतर पीठ भिजवून घेऊया. तर पाणी एकदम घालू नका, कारण या भाज्यांना पण पाणी सुटतं, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर मला हे पीठ थोडंसं सैल वाटतंय, आणखी यामध्ये पीठ घालायचं आहे. तर 1.5 मोठा चमचा मी तांदळाचं पीठ घातलंय आणि 1.5 चमचाच गव्हाचं पीठ पण घातलं आहे. आता परत व्यवस्थित सगळं मळून घेऊया. तर सगळं मी इथं एकत्र करून घेतलंय. छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. पाहिजे तसं आपलं पीठ तयार झालेलं आहे. शेवटी थोडंसं तेल घालूया, म्हणजे या पिठाचा चिकटपणा कमी होईल आणि आपल्याला लाटायला पण सोपं जाईल. तर पिठाचं प्रमाण तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं, अंदाज घेऊन पिठं घाला. फक्त मी तांदळाच्या निम्म गव्हाचं पीठ घेतलं आहे. लगेच आता याचे पराठे बनवायचेत. तर एक गोळा काढून घेऊया. याला गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग लाटून घ्यायचं आहे. तर फार मोठे हे पराठे मी बनवत नाही आहे, डब्यात छोटे छोटेच छान दिसतात आणि मुलांना पण आवडतात. तर आता इथे मी लाटून घेतलाय. तुम्ही हा असाच ठेवू शकता, पण मी डब्याच्या झाकणाने याला कट करून घेतेय, म्हणजे गोल आकार अगदी छान दिसतो.
तर आणखी एक असाच आपण लाटून घेऊया. हातावर गोळा घेऊन थोडासा मळून घ्यायचा, त्याला पीठ लावून घ्यायचं आणि मग लाटून घ्यायचा. डब्याच्या झाकणाने कट करून घ्यायचा. तर इथे मी 2 लाटून घेतलेत. तवा पण छान गरम झालेला आहे, त्यावर हा पराठा घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे आणि 1-2 मिनिट झाले की मग पलटून घ्यायचा आहे. तर वरच्या बाजूने आता थोडा कोरडा झाला आहे, तर पलटून घेऊया आणि तेल लावायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवली म्हणजे हा छान खरपूस भाजला जातो. तर एकदम मस्त असा याला रंग आलाय, खूप सुरेख दिसतोय. दोन्ही बाजूने तेल लावून छान भाजून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त हा भाजला गेलाय, काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता दुसरा पण भाजून घेऊया. मोठ्यांना द्यायचे असतील तर हे पराठे शेजवान चटणीसोबत खायला एकदम मस्त लागतात. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये सोया सॉस किंवा चिली सॉससुद्धा घालू शकता, पण आपण आज मुलांसाठी बनवलेला असल्यामुळे मी यामध्ये दोन्ही घातलेलं नाही. तर मुलांना हे तुम्ही टोमॅटो केचपसोबत डब्यात देऊ शकता. तर असा हा पराठा केल्यानंतर कमेंट करून मला नक्की सांगा कसा झाला ते. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण असे 6 ते 7 पराठे तयार होतात. तर आजच्या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या कमेंट करून मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.